धुळे सुरत महामार्गावर अपघातांची मालिका, खड्ड्यांनी घेतला भरधाव वाहनांचा वेध. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांमुळे अपघातांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. रविवारी सहा जुलै रोजी नवापूरजवळ दोन वेगवेगळे अपघात घडले असून यात एक जण गंभीर जखमी झाला आहे, तर दोन वाहनं पूर्णपणे नुकसानग्रस्त झाली आहेत. नवीन सावरट येथील हॉटेल एकतासमोर जी जे शून्य पाच जे एल शून्य पाच ऐंशी या क्रमांकाची स्विफ्ट कार दुभाजकावर आदळली. ही कार विसरवाडीहून नवापूरकडे येत होती. या गाडीतून प्रवास करणारे जतीन राजेंद्र साळुंखे, राहणार जनता पार्क नवापूर, हे गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गाडीचे मोठे नुकसान झाले असून अपघाताची नोंद चिंचपाडा बीटचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वंजारी हे करीत आहेत. त्याचवेळी जुनी सावरट येथे धुळेहून सुरतकडे जाणारी एम एच चाळीस वाय ई ब्याऐंशी त्र्याण्णव क्रमांकाची ट्रकही खड्डे टाळताना दुभाजकावर आदळली. यात सुदैवाने जीवितहानी टळली असली तरी ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. या वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे स्थानिक नागरिक आणि वाहन चालकात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांमुळे नागरिकांचे जीव धोक्यात आले असून प्रशासनाने त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात येत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.